तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी आणि ज्ञानेश जो आहे तो दवाखान्यात आलो होतो, कारण ज्ञानेशला थोडीशी ताप येत होती. आता ज्यांना माहीत नाही ज्ञानेश कोण आहे, तर ज्ञानेश माझ्या मावशीचा मुलगा आहे. तर मग सर्वात आधी इथं आल्यानंतर उन्हाळा दिवस असल्यामुळं त्याला तहान लागली होती. मग मस्तपैकी गार जारचं पाणी आणलं आणि त्याला पाजू घातलं. आणि बाहेर आलं की ऊन तर खूप लागत होतं, कारण आजचं जे आहे ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान होतं. मग ज्ञानेश थोडा लहान असल्यामुळं एका बालरोग तज्ज्ञांकडे त्याला आणलं. आता या दवाखान्यामध्ये आल्यानंतर बघितलं की इथं खूप गर्दी होती. नंतर मग थोडा विचार केला, जराभर थांबला, ते म्हणले तुम्हाला 2-3 घंटे थांबावं लागणार. नंतर मग आम्ही गेलो दुसऱ्या दवाखान्यामध्ये. इथं तर जास्त गर्दी नव्हती आणि हा थोडा चांगलासुद्धा दवाखाना होता. मग इथं दाखवल्यानंतर इथं थोड्याशा गोळ्या वगैरे घेतल्या आणि मग आम्ही निघालो. मग जाताना थोडीशी भूकसुद्धा लागली होती. मग चला म्हणलं थोडंफार मंचुरियन वगैरे काहीतरी खाऊत. मग मंचुरियन खाल्ल्यानंतर ज्ञानेश मला मला काही नाही आवडलं हे. आता लहान लेकराला थोडंसं गोड आवडतं, त्याच्यामुळं मग आम्ही आलो एका बेकरीमध्ये पेस्ट्री खाण्याकरिता. मग लहान लेकराला गाड्यांची सुद्धा आवड असते, त्याच्यामुळं मग त्याला 1-2 गाड्यासुद्धा घेतल्या. मग ऊन अजून वाढल त्या विचारानं आम्ही लवकरच घराकडे निघालो.